बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत एका फॅमिलीतले.
की पीएचडी करणं जे आहे ते सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणं इतकं सोपं आहे का? पीएचडी करणं जे आहे ते महार वतनी जमिनी बळकावणं इतकं सोपं आहे का? पीएचडी करणं हे सामाजिक न्याय विभागाचा गोरगरिबाचा शोषित वंचित पीडितांचा निधी इतरत्र वळवणं इतकं सोपं आहे का?
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो,
महिन्याला बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये स्कॉलरशिप मिळते म्हणून एकाच घरातील पाच पाच लोक पीएचडी करतायत असं वादग्रस्त विधान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलं आहे. खरं तर अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण ह्या मूलभूत गरजा पुरवण्याची जबाबदारी सरकारची आहे, परंतु सरकारमधलेच मंत्री असं शिक्षणाच्या संदर्भात विधान करत असतील तर त्यांचा निषेध होणं अपेक्षितच आहे. तसा अजित पवारांचा संपूर्ण राज्यामध्ये निषेध होत आहे. पाहूया पहिल्यांदा अजित पवार काय म्हणाले आणि त्यानंतर एका युवकांनी त्यांना विचारलेले प्रश्न.
असे काही विषय निवडले गेलेले आहेत. त्या मुलांना द्यायचं. काही काही ठिकाणी एकाच परिवारातले एकाच परिवारातले बेचाळीस पंचेचाळीस हजार रुपये मिळतात म्हटल्यानंतर पाच पाच लोक पीएचडी करायला लागलेत एका फॅमिलीतले. आणि मी मधीच माहिती घेतली तर ह्या ठराविक विद्यार्थ्यांच्या करता कित्येकशे कोटी रुपये जात आहेत आणि चार लाख विद्यार्थ्यांच्या करता म्हणजे ह्यांच्याकरताच रक्कम इतकी मोठी जाते आणि बाकीच्यांच्या करता अतिशय म्हणजे पन्नास टक्केच्या पेक्षा जास्त.
सर्वांना सविनय जय भीम. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काल विधिमंडळामध्ये निवेदन करताना पुन्हा एकदा एक वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे की एकाच घरातील पाच पाच लोक हे केवळ स्कॉलरशिप मिळवण्याकरिता पीएचडी करतात. अजित पवारांचं हे विधान नवीन नाही. या देखील त्यांनी बहुजन पोरांच्या शिक्षणाच्या संदर्भात अगोदर देखील वादग्रस्त विधाने केलेले आहेत. अजित पवारांची जी काही बौद्धिक गुणवत्ता आहे ती नव्याने सांगण्याची त्या संदर्भानं गरज नाही. अजित पवारांना या संदर्भाने एक प्रश्न विचारावा वाटतो की पीएचडी करणं जे आहे ते सत्तर हजार कोटीचा घोटाळा करणं इतकं सोपं आहे का? पीएचडी करणं जे आहे ते महार वतनी जमिनी बळकावणं इतकं सोपं आहे का? पीएचडी करणं हे सामाजिक न्याय विभागाचा गोरगरिबाचा शोषित वंचित पीडितांचा निधी इतरत्र वळवणं इतकं सोपं आहे का? तर ते निश्चितच नाही. अजित पवार हे बहुजन पोरांच्या विरोधामधले नेते आहेत. त्यांची शैक्षणिक प्रगती होऊ नये या पद्धतीने अजित पवार काम करतात. अर्थ खात्याचा जो निधी असतो देणारा तो स्कॉलरशिपसाठी दिला जात नाही, तो फेलोशिपसाठी दिला जात नाही. बहुजन जे कुटुंब आहेत त्यांचे मुलांचे आईवडील जे काबाड कष्ट करतात, रक्ताचं पाणी करतात, हाडाचे वासे करतात, तेव्हा त्या मुलांना शिक्षण मिळतं. अजित पवारांची बौद्धिक जी काही गुणवत्ता आहे ती नव्याने त्या संदर्भाने याच्याकरिता सांगणं गरजेचं वाटतंय एका दूरचित्रवाहिनीला अजित पवारांनी मुलाखत देताना असं सांगितलं होतं की मी दहावी नापास झालो होतो, मी काही एवढा शिकले सवरले नव्हतो, माझी बुद्धिमत्ता नव्हती, माझ्या डोक्यात हे शिक्षण जायला पाहिजे याकरिता मी माझ्या मोठ्या बहिणीच्या डोक्याला डोकं लावून झोपायचो. ही अजित पवारांची बौद्धिक कुवत आहे. राहिला प्रश्न अजित पवारांच्या त्या निधीच्या संदर्भातला, तर जो निधी या पीएचडीच्या विद्यार्थ्यांकरिता दिला जातो तो गोरगरिबांच्या कष्टातून जो सरकारला टॅक्स दिला जातो त्याच्या माध्यमातून दिला जातो. तो निधी म्हणजे कुठल्याही राजकारणाच्या बापदाद्यांची संपत्ती नाहीये. त्याच्यामुळे अजित पवारांचं हे जे काही वक्तव्य आहे हे अतिशय दुर्दैवी आहे. अजित पवारांच्या या वक्तव्याचा तीव्र निषेध.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.